बघ आता 8 वाजले संध्याकाळच्या आणि आता आम्ही चाललोय प्रियंका ताईंच्या घरी. आणि मी त्यांना बरं आहे का नाही ते पण विचारलं होतं, तर तिकडे चालले. आणि ताईंनी पण फोन केलता का तर आज गणपती बाप्पा आहेत बघा आणि उद्याच्याला गणपती बाप्पा जाणार त्यांच्या गावाला. तर उद्या गणपती, उद्या 11वा दिवस आहे बघा गणपतीचा, आज 10वा दिवस आहे. तर आज महाप्रसाद पण आहे बघा तिकडं. तर भाऊजींनी पण बोलवले, प्रियंका ताईंनी पण बोलवले आणि ह्यांनी गेलेत बाहेर कुठं तर बघा, ह्यांना पण यायला उशीर लागणार. तर गणपतीची पण घरची पण आरती केली या. तर आता जायचंय, सागर बाहेर थांबलाय. तर कोण कोण येतात काय माहित, सगळ्यांनाच बोलवलंय घरातल्यांना महाप्रसादासाठी. म्हणलं जावं गणपतीच्या पाया पण पडावत आणि व्हिडिओ पण बनवत येतात आणि प्रियंका ताईंना विचारावं पण बरं आहे का नाही, है का नाही? मामीला विचारलं का नाही बरं आहे का नाही? विचारलं होय. तर आता घराला पण कुलूप लावलं, सगळीच आम्ही निघालोय आता. आता काढली मोठी गाडी, नाहीतर टू व्हीलरवर जायचं होतं सगळेच म्हणून मोठ्या गाडीतच. तर चला आता शंभू पण गेल्यात गणपतीकडे चालायला, पिवड्या बसली गाडीत जाऊन, शंभूला पण घेऊन जायचंय. तर इकडं गणपतीकडे शंभू चालायला आलं होतं, तर आता आलं चालत चालत. ऐ राजा, चला बसा लवकर, कुठं फिरताय? बसा आता, चला मग जायचंय.
मामाच्या घरी चाललोय.
गणपतीचा प्रसाद खायला.
गणपतीचा प्रसाद खायला चल जाऊया.
तिथं गणपती हाय म्हणा मोठा.
मोठा आहे पण चला जाऊया.
घेतली असती तर पडेल.
गाड्या पॅक आहे.
किती गर्दी या. तर इकडं पण एक गणपती बसलेला आहे आणि त्याच्या बाजूला पण आणखीन एक गणपती बसलाय, त्याच्यामुळे एवढ्यात लय गर्दी या. इकडं इतकी गर्दी ना, जॅम झाले ट्रॅफिक आता. तर इकडं पण एक गणपती आहे आणि पलीकडे पण एक गणपती बसवलेला, तर लय गर्दी झाली या. कृष्णा कसं जायचं गर्दीत ना? आणि तुला काय खेळायचं? काय दिसलं काय माहिती याला काय? हा, जम्पिंग जपंग. काय काय दिसलं, काय दिसलं काय माहिती या दोघांना. मला तर काय आणखीन दिसलं नाही. सागर दिसलं का?
खेळायचं जम्पिंग
गर्दीमुळे दिसना एवढा.
Jumping jumping.
उड्या मारायचं ते खेळायचं.
हाय जम्पिंग जप चल जायचं काकीकडे.
मी पोहते नाही.
तर निघायला लागले ट्रॅफिक थोडं थोडं.
नाही, ट्रॅक्टरमुळे ते पिकअप मुळे गाडी अडकली, आता जातच येत नाही.
आयो.
ट्रॅक्टरला मागे येत नाही, मागे यायला येत नाही.
मग आता कसं काय काढायचं जायचं? काय खेळायचंय कृष्णा? घसरगुंडी जा जाऊन खेळू द्या.
Jumping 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 jumping.
काय याला काय पण दिसायला लागले सागर. अरे इकडे बघ पुढं किती गर्दी या.
कसं करा.
उग्याचं झुम गणपतीवर झुम सागर.
माझं लक्ष इकडं झूम आहे, तिकडं काय नाही, काय का असणार.
काय का असं तुम्ही
गणपती तर सरस माणसांनी. ए मम्मी ती
मम्मी मम्मी आहे यू आहे आणि
सगळे
चाललंय थोडं थोडं पुढं पुढं.
स्वागत आहे. बॅटरी आली दिसती.
कुठलं गणपती जावं लागलं अलीकडे
हे बघ इथे.
इथं लावायचं आले.
इथं.
काळी गाडी लावली तिथं.
फिटा बघू ते मला.
अरे खड्डा असेल ना
असं दे की आता त्या लेवललाच लावा, पण नेम आहे का
VIP.
तिथे ते बाप्पा.
काचा.
चल जाऊया व म्हणजे घरी.
तर लय गर्दी म्हणून आम्ही इकडून आलो. तर प्रियंका ताई इथं पुढेच उभा आहेत.
म्हणलं दिसेना कुठं कुठं आहे बाहेर, कुठं आहे.
मला दिसले की बरं आहे का तुम्हाला?
हे पिवड्या बरं बरंच म्हणायचं. हाय पिवड्या नाही म्हणून कोणाला सांगते आपलं गारण. हाय पिवड्या
ऐशा उतरलं पण.
फुकाचं केले थोड्यात ना आरती झाल्या आला. किती वाजायला फोन करते.
अहो इथं ट्रॅफिक लय आहे. इथं गणपती आहेत का नाही दोन बसलेलं, तिथं लय ट्रॅफिक आहे.
हा हा तिथं लय गर्दी असते. आरती झाली, हे पंगत उठली.
कुठे आहेत भाऊजी?
ते काय तिथं एवढं हे काढतात पंगत भरतात ते.
तिकडं वय लय गर्दी या. काय माझी दुर्गे मावले भारी दिसते. आणि राधू पण आली. आली वय राधू?
जेवून आली.
जेवून आली वय. वा तू जेवली?
नाही गेलते की लुटूपुटू करत करत तिथं.
जेवली? मम्या मम्या करताय.
आहे की ताईने आणि
तर आता बसले आम्ही इथं पुऱ्या लाटायला. तर माझी मी गोळा करून देते, प्रियंका ताई पुऱ्या लाटत्यात.
ताई देतील की ताई पोळ्या करून देते त्या ते
स्वयंपाक अर्धा वेळ झालाय, जेवण इथे झालं.
ह्याच्यात काढू.
हा गोळा उचला.
ह्यात काय केलंय काय?
हा केलंय.
माझे आहे इकडं.
मी गोळ्या करतो गोळ्या.
राधू आजी बोलते की आजी कर तो आजी बोलते.
बघा आता स्वयंपाक कमी चाललाय. आम्ही पीठ मळलं या, कोण गोळ्या करतोय, कोण पुऱ्या लागते.
धरा पुढे
पुरी बनवते रे बा.
पुऱ्या पुऱ्या धरा असं म्हणायचं होतं, ते जरा वेगळं चाललं.
आज कशी गणपती आले का वाटतंय बायकांना घरी सुट्टी आहे आणि इथं.
एक दिवस पाहिजे ना जाव काहीतरी नाही पण आलोच नव्हतं इथं, त्यामुळे वाटतच नव्हतं काय.
तर इकडं तळायचं काम चालू आहे पुऱ्या, त्याच्यामध्ये टाकलाय भात. तर बघा तिथं पण पुरे इथे लाटायला थोडीशी मदत केली. आता घरात आलो तर आता आम्ही चाललोय तिकडल्या घरी. का तर बघा सकाळ धरणं त्यांनी पण नाही, त्यांनी पण गेल्यात बाहेर, ऑर्केस्ट्रा इथे आहे म्हणून. तर म्हणले उद्या सकाळच्याला येतो, तर चालतंय. आपा पण गेल्यात कामावरती. तर आता आमचं पण जेवण इथे झालं, सगळं झालं. आता आम्ही जातो घरी. तर गणपती बाप्पा बघून घ्यावा आपल्या शेवटचा. उद्याच्याला चालले मी पाया पडते गणपतीच्या. हे का नाही पिवड्या, पिवड्याच म्हणते ती राधा. उद्या गणपती बाप्पा चालले की त्यांच्या मम्मीकडं. लावायचं का? हो. हा हा उद्या जाणार आहे गणपती बाप्पा राधा. हाय. तर बघा मी सकाळी शूटिंग करते आता. रात्री यायला आम्हाला लय उशीर झाला बघा घरी यायला, 11 वाजल्या. तर आल्यानंतर शूटिंग काय घेतलं नाही, डायरेक्ट झोपलेले, झोप लागली होती. पिऊ तर आणखीन उठली पण नाही, झोपेतनं झोपली. आणि ह्यांनी काल बाहेर गेलते ते आणखीन आलेच नाही. तर येते थोड्या वेळाने, कधी येते कधी मला पण नाही माहिती. तर पिऊ झोपली बघा इथं दिवाणवरती आपले. तर कालचा आणि आजचा मिक्स करते ब्लॉग. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आज आपले बाप्पा जाणार, आज विसर्जन संध्याकाळी 5 वाजता. त्याचा पण मी ब्लॉग बनवा, नाहीतर त्यांनी घेत्या कोणी तर दोघांपैकी एक घेतला म्हणजे एकच होणार आहे, त्याच्यामुळे मी घेणार नाही. घेतला तर घेते, नाही तर नाही पण घेत. तर चला ब्लॉगचं इथंच करते. खाली जाऊन मला चहा करायचा आहे. ते आंघोळ इथे झाली बघा माझी आत्ताच. त्या तर म्हणतात पारशी दिसते, <laughs> मी पारशी नाही, आंघोळ इथे केली. तर आता स्वयंपाक करायचा आहे, खाली जाऊन चपात्याला पीठ.